जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या गोळीबारात महाराष्ट्राचे जवान दीपक घाडगे शहीद झालेत. दीपक हे साताऱ्यातल्या फत्यापूर गावचे सुपुत्र आहेत. दीपक यांच्या पश्चात आईवडील, पत्नी आणि दोन मुलं असा परिवार आहे. शहीद जवान दीपक जगन्नाथ घाडगे यांचं पार्थिव आज संध्याकाळपर्यंत साताऱ्यात पोहोचणार आहे. त्यानंतर शनिवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मिळते. गावातला जवान शहीद झाल्याची बातमी गावात पोहोचताच फत्यापूरमध्ये शोककळा पसरली. पण त्याचवेळी फत्यापूरच्या पुत्रानं देशासाठी बलिदान दिल्याची भावना गावकरी व्यक्त करतायत. जवान दीपक घाडगे हे सीमेवर शहीद झाल्यानंतर त्यांची बातमी जी गावात पसरली आणि गावावर शोककळा आल्यासारखं काहीसं चित्र पाहायला मिळालं. सध्या गावातली परिस्थिती नेमकी काय आहे सांगतायत आमचे प्रतिनिधी राहुल तपासे.
पाकिस्तानी अतिरेक्यांशी दोन हात करताना शहीद झालेले दीपक घाडगे हे सातारा जिल्ह्यातील फत्यापूर या गावातले आहेत. या गावात सध्या आता आपण उभे आहोत. आपण पाहतोय की त्या गावामध्ये आता सध्याची परिस्थिती काय आहे ती. याच ठिकाणी आतमधल्या बाजूला दीपक शहीद दीपक घाडगे यांचं घर आहे. त्यांच्या घरात अद्यापपर्यंत कळून दिलेलं नाही आहे की दीपक हे शहीद झालेले आहेत. त्यांना गोळी लागलेली आहे इथपर्यंतच त्यांच्याकडं माहिती पुरवली गेलेली आहे. त्यांच्या घरात समजू नये यासाठी गावातील लोकांनी काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावाच्या एका बाजूला आता जी लोक या ठिकाणी आपण पाहतोय की लोक लांब थांबून पुढचं नियोजन करण्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत लोकांचे. मात्र या घटनेमुळं संपूर्ण गावावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दीपक घाडगे जे आहेत शहीद झालेले, त्यांच्या पश्चात आता त्यांची पत्नी, त्यांना दोन मुलं आहेत, त्यांचे आई वडील, असं एकत्र कुटुंब आहे. या सगळ्या परिस्थितीतून आता हे संपूर्ण गाव हे त्या कुटुंबाला सावरण्याच्या प्रयत्नात आहेत. कॅमेरामन निहार सह राहुल तपासे, ABP MAJHA, फत्यापूर, सातारा.